नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी तालुक्यातील स्थित असलेले श्री भगवंत नगरीमधील भगवंताचे दर्शन घेणार आहोत. भगवंत नगरीमध्ये गेल्यानंतर भगवंत बार्शीमध्ये कसे अवतरले याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर पुढे जाऊ.
बार्शीचे भगवान प्रसिद्ध आहे. ही जवळजवळ सातशे वर्षापूर्वीपासून आहे. काय त्या अंबरीश राजाने बारा बारा चोवीस पस्तीस वर्ष तप केलेलं. पस्तीस वर्ष फक्त त्या एकादशी दिवशी पाणी प्यायचं नाही, दशमी दिवशी एकच टाइम भोजन करायचं. बारा कशी सोडायची, तिथलं सूर्य उगवायला, तिथलं बारा सोडायला, भगवंताला नैवेद्य सगळं पूजा अर्चा करून भगवंताला नैवेद्य दाखवायचा, मग एक तुळशीचं पाणी घ्यायचं, मग बारा सोडायचं. तीन दिवस एकच टाइम जेवण आणि एकादशी दिवशी पाणी सुद्धा घ्यायचं. त्याच्यामुळं काशी भगवंत काशी.
बाय.
अंबरीश राजा होऊन गेला बार्शीमध्ये.
हा.
अंबरीश राजाने एकादशीचं व्रत केलं होतं, स्वातंत्र्य एकादशीचं.
हा.
मग दशमी दिवशी एक भुक्त एक एक वेळेस हे करायचं, दुसऱ्या दिवशी निरंकार एकादशी करायची आणि द्वादशीला सूर्या सूर्योदयापूर्वी द्वादशी सोडायची.
बरोबर. हा.
तर मग वरती हे चाललं होतं, वरती म्हण बाबा एक खाली हे आहे अंबरीश राजा त्याचं फार हे प्रस्थ वाढायला लागलंय.
हा.
मग ते आता त्याचा व्रतभंग करायचा काय, हा देव लोकांचं.
म्हणजे देव लोक सगळं
मग ती दुर्वास ऋषी होती. दुर्वास ऋषी म्हणजे कसं कडक कोपिष्ट रागिष्ट.
हो. हो.
मग ते त्यांनी परीक्षा घ्यायची ठरवली.
बरोबर. हा.
मग त्यांनी म्हटले मी तुझ्याकडे येणार आहे जेवायला. मग मुद्दाम नदीला गेले, आंघोळीला गेले, उशीर लावला.
हा.
मग आता द्वाद एका द्वादशी नाही सोडली तर इतक्या दिवसाचं केलेलं व्रत वाया जाणार.
बरोबर.
हो, मग आता ह्याला ह्याच्यातनं मार्ग काय? मग त्यांनी ब्राह्मणाला विचारलं, बाबा तू तीर्थ पिऊन द्वादशी सोड. मग अंबरीश राजाने तीर्थ पिऊन द्वादशी सोडली.
हा.
मग दुर्वास ऋषी आले, मग त्यांना राग आला ना.
हा.
तो मला म्हणजे अतिथी म्हणून बोलवलं, आणि अशी दाढी वाढवायची, त्याच्यातनं एक कृत्या निर्माण झाली.
हो.
कृत्या म्हणजे राक्षसी.
हा.
मग ती अंबरीश ह्याच्या अंबरीश राजाच्या मागे लागली.
हा.
मग अंबरीश राजा भगवंताचा भक्त होता.
हा.
मग दुर्वास ऋषी भक्त असल्यामुळं भगवंतांनी सुदर्शन चक्र सोडलं.
हा.
दुर्वास ऋषींच्या मागे लागले.
हा.
दुर्वास ऋषी शंकराचार्य शंकर म्हणजे आता माझ्या हातात काय राहिलं नाही, म्हणजे मी अंबरीश राजाला शरण अंबरीश राजाला शरण आहे.
हा. हा,
उत्तरेश्वर मंदिर आहे इथे. असं ते एवढं मोठं मंदिर आहे.
ते आपल्या महादेवाचं उत्तरेश्वर ते जोड आलाय ना.
महादेव महादेव उत्तरेश्वर. तिथे तिथे एक विहीर आहे.
हो.
त्या विहिरीत ते शांत झाले. ते चक्रतीर्थ विहीर म्हणून नाव आहे त्याला त्याचं.
हो. हा.
म्हणजे शंख चक्र गदा पद्म शाळीग्राम मूर्ती आहे, विष्णूचा अवतार आहे.
हा. हा.
असं तुला काय पाहिजे म्हणजे भगवंत, मला काही नको म्हणजे मला तुमच्या पायापाशी स्थान द्या, म्हणून ते भक्ताला पायापाशी घेतलेलं आहे.
हा. हा.
तर ते लक्ष्मीने हट्ट केला तर मी पण येणार, मग आता तिला कुठे जागा म्हणून आपल्या पाठीशी घेतलेले आहे.
म्हणजे आपल्याला जे मंदिरामध्ये पाठीमागच्या बाजूला तिथे लक्ष्मी आहे, आरशामध्ये आरशात दिसते आपल्याला.
हा, पाठी पाठीला पाय चिकटून आहे. आरशात आरशातनं लक्ष्मी झाली आणि डोक्यावरती महादेवाची पिंड आहे.
हा.
बुवा ज्यांना काही अडचणीमुळे काशीला वगैरे जायला जमत नाही तर बार्शीला आलं म्हणजे काशीला जाऊन आल्याचं पुण्य लागतं.
हा.
पूर्वी कसं शैव वैश्य असे वाद चालायचे, तू श्रेष्ठ का मी श्रेष्ठ, तर आपण दोघं एकच आहोत.
बरोबर. हा. बरोबर.
इथं हरिहर भेट वगैरे असते आमची.
हा. आणि आषाढी वारी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी इथे येऊन वारकरी आपले दोन हजार सोडतात.
आषाढी हा पंढरपूरहून मराठवाड्यातले लोक वारकरी जातात, दर्शन घेऊन जातात.
हो. आणि असंही म्हणलं जातं की जे आपले तर अशा म्हणजे हे राधे जे होते काहीतरी हा म्हणजे
हा, पुष्पावती नदी म्हणूनच आहे ते.
हा.
आता ज्यावेळेस इथं कुठं पायाला पाणी लागेल त्यावेळेस ती परत सरळ होणार असं म्हणतात. म्हणजे
हा, पण ते उलटी वारी गेली का? हा, काका.
हात पालते असे खाली.
बरोबर. मित्रांनो, आपण आज बार्शी या ठिकाणी भगवंत या मंदिरामध्ये आहोत. पूर्ण भारत देशामध्ये एकमेव मंदिर म्हणजे भगवंताचं फक्त बार्शीमध्ये आहे. आणि बार्शीचं पूर्ण म्हणजे पहिलं नाव म्हणजे बारस असं आहे. म्हणजे जसं आपल्या पांडुरंग विठ्ठलाला पंढरपुराच्या भगवान सोन्याचा टोप आहे, त्याचप्रमाणे भगवंताला सुद्धा सोन्याचा टोप आहे. मित्रांनो, आपल्या देवबाप्पाने भगवंताबद्दल जी माहिती दिली तसेच अजून माहिती मंदिराचे दर्शन घेताना जाणून घ्यायला जवळपास किती जुनं आहे?
मला एवढे डिटेल माहित नाही, पण मग आख्यायिका अशी आहे की बरेच जुनं आहे. अंबरीश राजापासूनच मंदिर आहे. म्हणजे अंबरीश राजासाठी भगवंताने अवतार घेतला बार्शीमध्ये.
जवळपास बार्शीमध्ये. आपण आता जाणून घेतले हे भाविक आहेत, भगवंताला हे गेली अनेक वर्षापासून येतात, त्यामुळे भाविकांचं मन शांत होतं मग भगवंताच्या चरणी आल्यानंतर.
आणि मला तर असं वाटतं की बार्शीतच फक्त भगवंताचं मंदिर आहे पृथ्वी तलावर, असं म्हणजे ऐकून आहे बरं का, वस्तुस्थिती काय मला माहित नाही एवढी, पण बार्शीतच भगवंताचं मंदिर आहे.
हो बरोबर. हा.
आणि बार्शी म्हणजे पावन नगरी, भगवंताच्या कृपेने ही नगरी पावन झालेली आहे.
पावन पावन झाले.
ह्या नगरी झालं की समाधान वाटतं. आता तुम्ही दुसऱ्या कुठल्याही शहरमध्ये जावा म्हणजे कशी रखरख वाटते तशी ते रखरख वाटत नाही.
हा. म्हणजे बार्शीमध्ये आल्यानंतर आपल्याला भगवंताच्या चरणी आलो असं वाटतंय, त्यामुळे आपल्याला नतमस्तक झाले भगवंताच्या चरणी म्हणजे आपण देव लोकात आल्यासारखं वाटतंय.
हा, भगवंताच्या चरणी नतमस्तक झालं.
आपल्या स्थानिक सांगत आहे जाधव साहेब, ते सांगतायत या ठिकाणी वीर आहे, तर वीर हा.
पुरातन विहीर आहे. ते बांधकाम पहिले जे होते हे ह्याच्यात पाणी भगवंताची पूजा केली जाईल.
हा. हा.
आणि आतमध्ये एक शिवलिंग
महादेवाचं मंदिर. हा. आता हे सुरक्षेच्या कारणामुळे बंद आहे.
बंद.
आतमध्ये महादेव आहे.
पर पुरी अशी गोल राऊंड मध्ये होते.
हा, गोल राऊंड नाही.
आता हे नंतर पूर्ण पॅक केली जमीन लेवल. आपल्याला जर या खिडकीमधून पाहायचं झालं तर चिरबंदी पायऱ्या आजही दिसतात मित्रांनो. आणि पाण्याचा आवाज येत आहे खाली, पाणी वाहत ते आवाज येत आहे आपल्याला.
पाणी सुटते.
हे पाण्याचा आवाज येतो मस्त एकदम. नदीमध्ये कसं पाणी वाहत आहे त्याप्रमाणे पाण्याचा आवाज येत आहे.